जिल्हा तालुका कोठे खेडामा कोठे फिरतो आम्ही, पण तू सारखा बेंडा हिजडा बी काही देखा नाही.
हो, कोण आपण?
आम्ही तमाशा मंडळ.
कोणाचा तमाशा?
कैलासवासी दादासाहेब नथुभाऊ सोनवणे भोकरकर, सुखलाल भाऊ बोराडीकर यांचा आदर्श लोकनाट्य तमाशा मंडळ.
त्यातल्या तुम्ही कलाकार बाया.
हा.
बाई, आमच्या गावाची यात्रा आहे.
हो.
यात्रा निमित्तानं आम्हाला तमाशा पाहिजे.
हा.
कारण कसं आहे बाई, बीच गावामध्ये तमाशा होतो.
हा.
इचकं वाचकं आमच्या गावाला चालत नाही.
नाही.
धांगड धिंगाण देखो माई म्हणा पिंगा.
नाही, पिंगा नाही, पिंगा पिंगा चालेल.
अजिबात करायचं नाही. तमाशा तो तमाशा झाला पाहिजे. तमाशाच्या जागेवर जलसा नको.
नाही.
त्याला म्हटलं गेलं तमाशा.
हा.
कितल्या बाया आहेत?
10 बाया सर्व.
का?
सर्व 10 आहेत.
10 आहे.
हा.
10च्या 10 स्टेजवर आणा.
सर्व.
नाही तर सात एक बावल्या कुठे तर तीन एक फरार राहतील.
नाही नाही नाही, सर्व राहतील.
असं करू नका. मागला साले तशी जमेल होती आमनावर.
काय?
बाई 10 बाया सांगे, 10-12 बाया सांगे आणि त्या 5-6 बावल्या कुती राहील त्या.
बाकी कुठे काय त्या?
बाई तीन एक बाया तर गाभण होत्या ते ना.
अरे बधीर मायवा काय बोले ना हो मी.
असा प्रकार आणू नका.
अरे त्याला गर्भधर म्हणतात.
त्या काय का धरीत ना ते नाही म्हणत मी.
काय का धरत ना म्हणे?
पण मग असा प्रकार आणू नका, नाही तर हाजरी सोडा आणि तगत राहू सोडा आणि तिथले नाडत बसा.
नाही.
मागला साली तसंच म्हणतो ना.
काय?
सरकारी दवाखाना बी बंद होता, डॉक्टर बी जत्रा दिन करणे कैता.
हा.
मग त्या बाई अशा तशात पायत फिरत ना, मग काय उपयोग ना ते. तुम्हाला माता कोणी नाही तसं.
नाही.
का तुम्ही का पण मी पण हे? बाई, तुम्ही तर तीन एक महिना लागेल ती की राहील. तसं नाही ना, असं करू नका हो ताई. आमना जत्रा, आमनी जत्रा पार पडल्या मग तुम्ही बबडाच्या पद्धत एखाद्यानंच फिरतील नाही. आज मालकीन कोण आहे तुमना मग?
मालकीन मीच शे ना.
खरं काय?
हा.
का रे गड्या हो? अरे रे पुढे आली रे.
हा बोला.
मागला साले ते खावाने टाडमीड बिगडी गई ती.
लागून द्या संसार.
हो, कसं आहे, रिकामा येत नाही बे, खावाना नामा नको.
हा?
झाला गावे गाव आपण वाटण फिरतो झाला बाई नाही रान्नाचा मालकी सांगणार राहतो बरं.
काय?
खावाना विचार येत ना मला. एक काम करा, मागला साले जे मटण दिलं त्यानं घर, त्याने तर नेहमी मटण काढी दिलं तर झालं. त्यापेक्षा घर घर वाटले येतले.
बरं.
तुम्ही एक काम करा.
काय करू?
त्या सोंगाड्या सांगाड्या तुम्ही लई जा.
लई जासू.
त्या दोन्ही तिन्ही नाच्या तुम्ही लई जा.
आणि मी हो.
गाळणार कुडणार वाजणार उडणार तुम्ही लई जा.
बरं चालेल.
त्या चोंडक्या चांडक्या ढोलक्या ढालक्या तुम्ही लई जा.
चालेल चालेल.
आणि बड्या बाया आपलं घर झाला.
का रे हो, तुला छातीवर बसायला जाय बऱ्या बाया.
नाही वा अक्का.
मग?
गावना अखेर मया आहे आपला.
हा हा.
गावना अखेर मया आहे.
मग?
मोटर रात तीन चालत.
हा.
तडे अंगात तोंड धुवा, तडे जेवण करा.
बर.
तडेच घंटावर आराम करा.
चालेल चालेल, म्हणजे सगळी सोय तडे बुवा.
सर्व सोय तडेशी.
हा, हा.
आणि मागला चालले कसं होईल तर 20,000 रुपये खर्च करावा होतात ना, मेंढ्या बसाड्या होत्या.
हा. मेंढ्या?
मेंढ्या बसाड्या होत्या वावर मा.
मेंढ्या बायाचा काय संबंध?
नाही, मी सांगी राहिलो.
हा.
मागला चालले मेंढ्या बसाड्या.
हा.
त्या मेंढ्या दोन दोन तीन तीन लेंड्या टाकेल. तुमले कधी चांगलं पोटभर जेवाड नाहीच काहीतरी एक बाई.
गाना चालू.